मला सांगितलं का आमची वक्फची जमीन ही अल्लाची जागा असते आणि ती रवींद्र धंगेकरचे मिसेसच्या नावावर आणि त्यांचे दोन पार्टनर आहे ना का त्यात, त्यांनी ती खरेदी खत केली आणि आज ते 7 मजलेपर्यंत तिकडं पोहोचलेले आहे. त्यांचं काम चालू आहे. मेन भर चौकात ते बिल्डिंग आहे गणेशपेठमध्ये, तुम्ही रविवार पेठ गणेशपेठच्या मध्ये तिकडं तुम्ही जाऊन बघू शकता. आणि आम्ही वरती अर्ज केलेले आहे, पोलीस स्टेशनला केलेले अर्ज, वक्फला मेन तर ज्याची जागा आहे वक्फची त्यांनाच केलेले आहे. तर ते म्हटले आम्ही तुम्हाला 2-4 दिवसात स्टे ऑर्डर देऊ त्यांना, असं सांगितलं.
टिपू सुलतानच्या मुद्द्यावर भाजप टीका करत आहे तुमच्यावर.
नाही बघा, भाजप तर टीका करणारच आहे ना, त्यांना तर मी एक मायनॉरिटी समाजाचा उभं आहे, त्यामुळे ते भाजप तर टीका करणारच आहे ना. अशी मी कुठं काय चुकीचं बोललो तुम्ही सांगा का हजरत टिपू सुलतान स्वतंत्र सैनिक होते का नाही, एवढंच सांगा तुम्ही मला. आमचे तसे आमचे वीर आमचे हजरत टिपू सुलताननी कधी पण कोणाला माफी मागितली नाही. ते शहीद होईसपर्यंत लढत होते अंग्रेजाबरोबर.
पुणे शहराला तुमची
तुमची भूमिका ठाम आहे का त्यासमोर?
हा
भूमिका ठाम आहे का टिपू सुलतानचं
तुमची भूमिका ठाम आहे का?
थांब थांब एकदम थांब आहे.
स्मारक?
तुम्हाला माहित आहे मी एकदा सांगितलं मी करणार म्हणजे करणार, मी कुठून पण करणार, पण करणार, बनवणार म्हणजे बनवणार. तुमचे मतं मला भेटले पतंगाला आणि मी निवडून आलो का ते 100% ते मी बांधणार.
नाही, तुम्ही म्हणले की ट्रॅफिकला जबाबदार काँग्रेस, तर कशी जबाबदार?
बघा त्या टायमिंगला 2000 साली मोनोरेल आणली असती मी तर आज एवढी जे ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे, मोनोरेल हे मेट्रोपेक्षा सोपी होती एकदम. मोनोरेल हे मेट्रोपेक्षा सोपी होती तर आज एवढी ट्रॅफिकची समस्या नव्हती. आणि रिंग रोडचं पण माझं त्या टायमिंगला लई दबाव आणला मी, तर रिंग रोड आपण करू नाही का, तर रिंग रोडचा पण मला विरोध झाला. आणि मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, त्या टायमिंगला त्या काळात जे पत्रकार असेल, जुने पत्रकार इकडं यांना माहीत असेल का बाबा त्या टायमिंगला मला लई प्रेशरमध्ये काँग्रेसचे काम करायला लागायचं, तरी मी ते काम उडवायचो. जसे दगडूशेठ हलवाई गणपतीला ती खादी भंडार आणि फायर ब्रिगेडची जागा मी दिली. पहिला विषय होता, मी स्टँडिंग कमिटी चेअरमन झालो तेव्हा काँग्रेसचे लोक विरोध जात होते, काँग्रेसच्या लोकांनी मला विरोध केले का आम्हाला पण मंदिराला पण जागा द्या, पण ते सगळ्यांना डावलून मी भाजप, शिवसेना आणि RPIचा पाठिंबा घेऊन ते मतदान घेऊन मी ते मान्य केलं आणि ते एवढं भावी दिव्य मंदिर आज जगात ज्याचं नाव आहे ते मी केलं. एक मला त्याचा अभिमान आहे.